swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
किमान वेतन कायद्याला तिलांजली देणाऱ्या जिल्हा प्रशासन निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भीक मागो आंदोलन. जिल्ह्यात निवडणूक विभाग, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल, जिल्हा परिषद कृषी विज्ञान केंद्र पाल, मुमराबाद येथे कंत्राटी कामगाराचे होणाऱ्या आर्थिक पिळवणूक व शासनाचे व्यवसाय कर GST बुडवल्याच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विवेक सोनवणे यांच्या नेतृत्वात सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय येथे भीक मागो आंदोलन करण्यात आले. देशासह महाराष्ट्रात कंत्राटी कामगारांची होणारी आर्थिक पिळवणूक पाहता केंद्र तसेच राज्य सरकारने संबंधित कंत्राटी कामगारांचे आर्थिक शोषण थांबवण्यासाठी कंत्राटी कामगारांचे हिताचे अधिनियम मागील 60 ते 70 वर्षापासून अंमलात आणलेले असून त्यांची तंतोतंत अंमलबजावणी करण्याचे काम हे संबंधित संस्थेचे प्रशासनाचे आहे. परंतु बहुतांश ठिकाणी आर्थिक लालसेपोटी गोरगरीब, शोषित, पीडित, वंचित कंत्राटी मजुरांचे शोषण संबंधित संस्था प्रशासनाकडून वारंवार झाले दिसून येत असून तोच प्रकार जिल्हा निवडणूक विभाग, जिल्हा क्रीडा संकुल, जिल्हा परिषद कृषी विज्ञान केंद्र पाल, मुमराबाद येथे सुरू असून केंद्र व राज्य शासनाच्या Labour Act, Provident Fund, ESI Act, व्यवसाय कर ॲक्ट, GST act चे उल्लंघन करून कंत्राटी कामगाराचे रक्त शोषून शासनाच्या महसूल बुडवून संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांची स्वतःची आर्थिक भरभराट करण्यात येत आहे. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
भीक मागो आंदोलन केलेलं आहे, काय?
जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हा निवडणूक विभाग, जिल्हा परिषद जळगाव, जिल्हा क्रीडा संकुल व कृषी विज्ञान केंद्र पाल व मुमराबाद इथे किमान वेतन कायद्याचं उल्लंघन केलं जात असल्याच्या तक्रारी आम्ही कामगार आयुक्तांसह जिल्हा प्रशासनाकडे वारंवार करत आहोत. परंतु आमच्या तक्रारींना केराची टोपली दाखवली जात असून किमान वेतन कायदा 1970, प्रॉव्हिडंट फंड ॲक्ट 1952, ESI act 1948, व्यवसाय कर ॲक्ट 1975 व GST act 2017चे उल्लंघन करून फक्त ठेकेदारांचे भले केले जात आहे व जिल्हा प्रशासनाच्या काही ठराविक अधिकाऱ्यांचे भले केले जात आहे. किमान वेतन कायद्यानुसार संबंधित कर्मचाऱ्यांना 8 घंटे ड्युटी बंधनकारक आहे, पण काही काही ठिकाणी यांना 12-12 तास ड्युटी केली जात आहे. शासनाकडून त्यांना जे करारनामा झालेला आहे त्यांना 13, 14, 15, 19 हजाराचा वेतनाचा करार झालेला असून त्यांना 8,000, 7,000 दिले जात आहे व किमान वेतन कायद्याचं उल्लंघन करून या ठराविक ठेकेदारांकडून जिल्हा प्रशासनाच्या काही संबंधित अधिकाऱ्यांना आर्थिक हितसंबंध साधून शासनाचा व्यवसाय कर, GST, ESI हा बुडवला जात आहे. त्याबद्दल आम्ही वारंवार तक्रारी करत आहोत, पण आमच्या तक्रारींना केराची टोपली दाखवून संबंधित भ्रष्ट ठेकेदारांना पाठीशी घातले जात आहे व शासनाचा महसूल बुडवला जात आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आर्थिक शोषण होत आहे व संबंधित ठेकेदार व विभागाच्या अधिकाऱ्यांचे भले होत आहे. आम्ही वारंवार आनंद तक्रारी करूनही आमच्या तक्रारींना केराची टोपली दाखवल्याच्या निषेधार्थ आज आम्ही ह्या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करून सदर भिकेतून जमा झालेला पैसा सहाय्यक कामगार आयुक्तांना देणार आहोत.
त्यामुळे आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने किमान वेतन कायद्याचे अंमलबजावणी जिल्ह्यात झाली पाहिजे यासाठी आज हे भीक मागो आंदोलन करण्यात आले. आम्ही जिल्हा प्रशासनाकडे जिल्हा निवडणूक विभाग, जिल्हा परिषद, जिल्हा क्रीडा संकुल यांच्या ज्या तक्रारी केलेल्या आहे, जिल्हा क्रीडा संकुलामध्ये संबंधित ठेकेदाराला 80 लाख रुपये दिले गेले आहे व 80 लाखातून त्याने फक्त 20 ते 25 लाख रुपये संबंधित कर्मचाऱ्यांना दिले गेले आहे. मग त्याने 60 लाखाचं भलं झालेलं आहे व त्याच्यावर कारवाईची उपसंचालक कार्यालयाचे आदेश असताना जिल्हा प्रशासनाने तात्काळ संबंधित ठेकेदार बदलून टाकला व दुसरा ठेकेदार नियुक्त केलेला आहे. त्याच्यामुळे जर यांच्यावर जिल्हा परिषद ह्या कृषी विज्ञान केंद्र मुमराबाद हे शासकीय आहे, कृषी विज्ञान केंद्र पालचे हे खाजगी आहे, यांच्यावर तात्काळ कारवाई नाही झाली व शासनाचा बुडवलेला महसूल तात्काळ जर वसूल नाही केला तर जे कॅबिनेट मंत्री, कामगार मंत्री पुंडकर साहेब, आकाश पुंडकर साहेब खामगावला आम्ही त्यांच्या घरासमोर 15 ऑगस्ट रोजी जन आक्रोश मोर्चा काढणार आहोत. त्याची जिल्हा प्रशासनाने नोंद घ्यावी. डॉक्टर विवेक सोने, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, जळगाव.